आमच्या संस्थेचे संस्थापक चेअरमन, माजी जिल्हा पंचायत सदस्य व चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष, गोरगरीब दीनदलितांचे कैवारी, सहकार नेते माननीय श्री अण्णासाहेब नरसू हवले यांना 61व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा, तसेच त्यांच्या भावी वाटचालीस सदिच्छा. शुभेच्छुक श्री सुकुमार चिपरे, उपाध्यक्ष श्री संजय बाळू हवले, प्रधान व्यवस्थापक संचालक श्री सुरेंद्र पाटील, श्री अण्णासाहेब मालगावे, श्री विद्याधर अमनावर, सौ स्मिता एस माळी, सौ पद्मश्री बंकापुरे, श्री रामचंद्र फिरगणावर, श्री बलराम खोत, श्री शिवाप्पा माळगे, श्री बाबासाहेब बंकापुरे, सुभाष गोरवाडे, विजय शिंगे, रशीद मोमीन यांच्यासह सर्व सभासद कर्मचारी वर्ग. Shri Siddheshwar cooperative credit society limited, Borgaon, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. शाखा मानकापूर, शिरदवाड, गळतगा, ढोणेवाडी, चिकोडी, सदलगा, भोज, आडी, अक्कोळ, कुन्नूर, मत्तीवडे, पट्टणकुडी, नांगनूर, जत्राट, अंकली, दंडापूर.